तर मग हे तेच झाड आहे का जे पुष्पा पिक्चरमध्ये दाखवले लाल चंदन?
बरोबर बरोबर, हे त्याच पिक्चरमधलं म्हणून
मी पुष्पा पिक्चर बघितलंच असेल, लाल चंदन, त्याला लाल चंदन म्हणतात. आणि याच्या
सुगंधी म्हणून त्याचा यूज केला जातो, म्हणजे सुगंधी द्रव्य, सुगंधी अत्तर, अगरबत्तीमध्ये सफेद चंदनचा यूज केला जातो.
अच्छा,
आणि जे लाल चंदन आहे याच्या औषधी गुणधर्म आहे, त्याच्यामुळे औषधामध्ये याचा यूज केला जातो.
तर मग किती रोप बसतं बा पूर्ण 10 गुंठ्यामध्ये?
आता रोपांची कॅपॅसिटी जर पकडली तर साधारण 2.75 लाख रुपये आरामात.
काढी देतं तुमच्याकडे काय रेट आहे सध्या?
काडी 1 रुपया 30 पैसे.
जे त्यांचे जे 4 टनेल आहेत तर पूर्ण बुक आहे मित्रांनो सध्या तरी. पावसाळीत पाऊस चालू आहे, तर मग रोपं कुठले उपलब्ध आहेत?
आणि शक्यतो सगळ्या ऑर्डरी सगळ्या टोमॅटोच्याच आहे. आणि टोमॅटोमध्ये तुम्ही व्हरायटीमध्ये जर म्हटले तर सध्या आर्यमान तर ट्रेंडिंगलाच आहे सर्वांमध्ये. त्यानंतर कोबी झालं, मिरची झालं, वांग्याचे वगैरे हे पण रोपं आपण ऑर्डरनुसार टाकतो.
टाकून जात.
हो.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आणि आज आपण एका नर्सरीवरती आलो, आपल्या मित्राचीच नर्सरी, आणि एकदम छोट्या प्रोजेक्टमधून त्यांनी एक सुरुवात केलेली आहे आणि एकदम खतरनाक सध्या रिस्पॉन्स त्याला शेतकऱ्यांचा. तर ती नर्सरी कशी आणि किती जागा आहे आणि काय काय त्याच्यामध्ये सध्या त्याच्याकडं आहे ते सगळं आपण बघू. तर चला दाखवतो तुम्हाला. फर्स्ट लुक असं आहे मित्रांनो, हे सगळं इथं सध्या तरी टोमॅटोचे रोपं लावले त्यांनी, म्हणजे सगळे बुकिंग आहे. तर या टाईपचं स्ट्रक्चर आहे आणि वरती शेडनेट, आणि वरती शेडनेट आहे, ते पाणी येतं त्यामुळं इथं प्लास्टिक कवर केलं आहे त्यांनी खाली. स्ट्रक्चर पण खतरनाक आहे. तर काय डिझाईन आहे आणि कासाठी याचा फायदा होतो आहे तर आपण स्वतः जाणून घेऊ भाऊकडून. तर मित्रांनो, हे बापू भाऊ जे साई नर्सरीचे ओनर, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार मित्रांनो.
तर बापू भाऊ हे सांगा की या नर्सरीचा एरिया किती आहे?
नर्सरी आहे आपली 10 गुंठ्यामध्ये.
हां हां. आणि या नर्सरीला टोटल खर्च किती लागला आणि तो स्वखर्चाने केला आहे का तुम्ही सबसिडीमध्ये कसं बांधकाम केलं आहे त्याचं?
आता खर्च जर म्हटलं तुम्ही त्याला टोटल आपला शेडनेटचा वरचं म्हटलं तर 4,20,000 खर्च आला आहे फक्त शेडनेटचा. आणि जे तुम्ही जे पॉलिटॅक्निक मागचं बघताय माझं हे जे दिस बघताय, याला आपण नंतर खर्च आहे दुसऱ्या वर्षी केलं तर याला पण 2.5 लाखाचा खर्च आला आहे पेपर सहित आणि स्ट्रक्चर सहित. तर टोटल समजा की साधारण 7-1 लाखापर्यंत खर्च आला सगळं मॅट वगैरे सगळं पकडून वगैरे. आणि सो खर्च आपण केलं आहे त्यात आपला 50% सबसिडी भेटली होती फक्त वरच्या शेडनेटसाठी, जे फ्लॅट टाईप आपण केलं आहे ना त्याला 50% आपला सबसिडी भेटली होती.
हां हां. आणि किती वर्षापासून चालू आहे नर्सरी सध्या तरी तुमची?
नर्सरी आता जून 2021 पासून चालू आहे आपली कार्यरत, आता हे चौथं वर्ष आपलं.
अच्छा. तर याचा फायदा काय मध्ये तुम्ही आत्ता पाठीमागं दाखवलं, जर वरती तुमचं पॉली हाऊस टाईप आहे तर मग हे डबल का बांधलं आहे?
डबल यासाठी बांधलं की समजा आता पावसाळ्यामध्ये कसं असं की वरून आता शेडनेटवरून तर पाणी खाली येतं आणि रोपं आपले त्यासाठी भिजणे पाहिजे ट्रेमध्ये असं वगैरे, त्यासाठी आपण टनेल केलं आहे. म्हणजे पाणी वगैरे याच्यातून निघून जातं आणि चाऱ्या पण केलं आपण, पाणी तिथून पासून बाहेर निघून जातं. आणि तुम्हाला वाटलं बुवा का पावसाळा संपलाय, हिवाळा लागलाय, टेम्परेचर थोडंसं काय म्हणतो आपण लो झालेलं आहे, त्यावेळेस आपण हे जे टनेल आहे त्याचे जे ह्या रॉडनं वरती करून आता वरती तुम्ही बघू शकता वगैरे ना, ऊन पण व्यवस्थित पास होतं वगैरे आणि रोपं पण चांगले तयार होतं, म्हणजे दोन्ही पण फायदा आहे.
म्हणजे हायड्रोलिक टाईप रॉड आहे, तुम्ही ते फिरून
हा म्हणजे हातानं वगैरे वरती करायचं वगैरे रोड पूर्ण वरती
म्हणजे त्यानंतर हा पूर्ण पेपर गोळा करू शकतो आणि पूर्ण असं वरून हे शेडनेटचं जे मून लाईट एकदम सॉफ्ट लाईट येते.
गोळा होऊन जातो पूर्ण. हो हां, म्हणजे आपण मेंटेन करू शकतो, आपलं लागलं ऊन लागलं समजा आपल्या हिशोबानं वगैरे.
सध्या तुमच्याकडं कोणते रोपं उपलब्ध आहे सीझननुसार? समजा समजा आत्ता पावसाळीत पाऊस चालू आहे तर मग रोपं कुठले उपलब्ध आहे तुमच्याकडं?
आता या सीझनला तुम्ही म्हटलं तर सध्या टोमॅटोचा सीझन चालू आहे आणि शक्यतो सगळ्या ऑर्डरी सगळ्या टोमॅटोच्याच आहे. कोबीची पण मागणी आहे, पण मग कोबीची आपण काय केलं आहे की कोबीसाठी जागा नाही आपल्याकडे, तर टोमॅटोचे रोपं टाकले. आणि टोमॅटोमध्ये तुम्ही व्हरायटीमध्ये जर म्हटले तर सध्या आर्यमान तर ट्रेंडिंगलाच आहे सर्वांमध्ये. त्यानंतर 225 आहे, 15-17 आहे, योगी आहे, त्यानंतर 4798 आहे, अशा भरपूर व्हरायटी आहे. आणि लोकांच्या पसंतीनुसार लोक टाकताय टोमॅटो वगैरे.
आणि आर्यमानची एवढी का डिमांड आहे, म्हणजे काय क्वालिटी कसं?
आर्यमानमध्ये जर म्हटलं तर आर्यमानचं जे फळ म्हटलं आपण ते टणक आहे, म्हणजे कडक फळ आहे आणि त्याच्यामध्ये येवा पण खूप आहे. म्हणजे आपलं जे म्हणतो टनेज वगैरे जर म्हटलं एकरी त्याचं टनेज चांगलं निघतं.
हां, इन्कम, अच्छा, उत्पन्न जास्त निघतं.
हो, उत्पन्न जास्त त्याचं वगैरे.
मग हे तुम्ही डायरेक्ट रोपं स्वतः बनवून ठेवता की ऑर्डरप्रमाणे घेता?
बनवून पण ठेवलेले असतात आणि जास्त करून पण ऑर्डरचे असतात. या टायमाला जर म्हटलं तुम्ही तर ऑर्डरचे जास्त असतात.
म्हणजे शेतकरी बुक करता?
बुक करता शेतकरी पहिले, त्याच्यानंतर आपण टाकतो.
जर का आता सध्या तुमचं टोमॅटो सीझन आहे ठीक आहे, पण जर का दुसऱ्या काही शेतकऱ्यांना दुसऱ्या रोपांची पण डिमांड असेल
दुसरे हा टाकतो ना, समजा त्यामध्ये कोबी झालं, मिरची झालं, वांग्याचे वगैरे हे पण रोपं आपण ऑर्डरनुसार टाकतो.
टाकून जात.
हो
म्हणजे भरपूर छोट्या प्रोजेक्ट पण भरपूर तुम्ही ॲडजस्ट करू शकता बा काम.
हो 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 करू शकतो.
हो, मग हे रोपांना काही असं आजारांचं म्हणजे काही रोगराई वगैरे इफेक्ट पडतो की का काही प्रॉब्लेम येतच नाही?
नाही, याच्यामध्ये प्रॉब्लेम येतो, पण आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण औषधं फवारतो. त्याच्यामध्ये कीटकनाशकं झाले, बुरशीनाशकं झाले, याच्या फवारणी आपल्या चालू असतात याच्यामध्ये.
अच्छा.
त्याच्यानंतर ड्रिंचिंगमध्ये जे आपले लिक्विड खतं झाले हे पण याच्यात दिले जातात. तर याप्रमाणे आपण काळजी घेतो रोपाची, जेणेकरून याच्यावरती रोग येणार नाही आणि किडी पडणार नाही, हे पहिलीच आपण काळजी घेतली त्याच्यामध्ये.
आणि किती दिवसात डिलिव्हरी होतं तरी तुमच्याकडं?
डिलिव्हरी आता साधारण रोपांचं म्हटलं आपण टाकल्यापासून तर साधारण 25 दिवसात ते 30 दिवसामध्ये याचे रोपं लागवडीसाठी तयार होतात.
डिलिव्हरी देता का तुम्ही का घ्याल?
डिलिव्हरी देतो, समजा कोणा समोरच्याची मागणी असेल समजा का त्याच्याकडे वाहन नसेल वगैरे तर आपण डिलिव्हरी पण देतो.
म्हणजे हां, पाणी देता कसं भाऊ रोपांना तुम्ही?
रोपांना पाणी आता याच्यामध्ये कसं आहे, कोकोपीटमध्ये असं, कारण कोकोपीट आपण जेव्हा सुकतं वगैरे म्हणजे समजा आपल्याला वाटतं का रोपांना पाण्याची गरज आहे, त्यावेळेस आपण त्याला झारीने पाणी देतो. आपण मोटर वगैरे बसवली आणि मोटरच्या हिशोबाने आपण पाणी मारतो.
अच्छा. मित्रांनो, अशा पद्धतीची रोप नियोजन पद्धत आहे यांच्यावाली आणि एक नंबर रोप नियोजन आहे. कुठल्याही प्रकारचं काही काय म्हणत्या रोगराई वगैरे काही नाही, तसं कुठल्याच नर्सरीत नसतं, पण ते खाली पण वीड मॅट आहेत आणि त्याचा फायदा असा आहे की गवत वगैरे जास्त उगत नाही आणि त्यामुळं जास्त आजार वगैरे होत नाही रोपांना. तर हे अशा पद्धतीचं रोप आहे. किती दिवसाचं आहे बापू हे?
याला तर 22-23 दिवस झाले आता.
22-23 दिवस, म्हणजे हे डिलिव्हरीच्या वेळेस आलेच, लागवड करू शकतो.
अजून एक हा 3-4 दिवसामध्ये अजून रेडी होईल. हा लागवड करू शकतो.
काही काही शेतकऱ्यांचं असं पण आहे की इथून घेऊन जाता आणि मग 2-3 दिवस उन्हामध्ये ठेवता
ठेवू शकता, ठेवू शकता. म्हणजे त्यांना काय होतं, काडी कडक होते आणि बाहेरचं जे वातावरण आहे ते सूट होतं रोपासाठी. ठेवलं तर काय हरकत नाही वगैरे, चांगलं.
आणि नाही ठेवलं आणि डायरेक्ट जरी लावली तरी काही फरक पडतो का?
काय अडचण, सध्या वातावरण झाकळलं आहे, तुम्ही आत्ता लावून बी दिलं समजा ते काय अडचण नाही. जेव्हा ऊन पडतं ना, जेव्हा उन्हाचं म्हणजे ऊन पडलं असं बाहेर कडक वगैरे, त्यावेळेस तुम्हाला बाहेर 2 दिवस ठेवणं गरजेचं आहे.
हां हां काय तर बापू भाऊ एक 10 गुंठ्यामध्ये जर तुमचं नर्सरी आहे तर मग किती रोप बसतं बा पूर्ण 10 गुंठ्यामध्ये?
हा हा आता रोपांची कॅपॅसिटी जर पकडली तर साधारण 2.75 लाख रुपये आरामात बसतात त्याच्यामध्ये.
पूर्ण 10 गुंठ्यात
हो, 2.75 लाख.
काय काढी देतं तुमच्याकडे, काय रेट आहे सध्या?
काडी 1 रुपया 30 पैसे.
1 रुपया 30 पैसे टोमॅटो.
हो हो.
आणि प्रत्येक मग रोपाचे वेगळे रेट आहे का?
नाही नाही, हां त्यांचे वेगळे.
कोबी, वांगे वगैरे?
आता समजा कोबीचं झालं, समजा कोबी समजा 70 पैसे, वांगीचं समजा 90 पैसे, मिरची 1 रुपया. म्हणजे मिरचीचं व्हरायटीनुसार आहे, जशी की म्हणतो ना व्हरायटीनुसार किंमत वगैरे त्याची चेंज होते,
प्रत्येक रोपाचे रेट वेगळे म्हणावं लागतं.
वेगळे म्हणता येईल. हां बरोबर.
हे समोर बघताना याला टनेल म्हणता आणि असे 4 टनेल आहे त्यांच्याकडं. एकदम व्यवस्थित काम आहे, काय बोलायचं नाही. रोपाची सेफ्टी म्हणजे एक नंबर घेतली त्यांनी काळजी. पूर्ण त्यांचे पूर्ण पॅक आहे नर्सरी. जे त्यांचे जे 4 टनेल आहेत तर पूर्ण बुक आहे मित्रांनो सध्या तरी. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की भरपूर लोक येऊन गेले, कारण ऑलरेडी बुक करो म्हणजे पूर्ण बुक झालेले आणि 10 गुंठ्यात जागा नसल्यामुळं काही प्लॅन आहे भविष्यात नर्सरी वाढवण्याचा. आपण नर्सरीच्या बाहेर आहे आत्ता आणि इथं पण त्यांची जे गार्डनिंगसाठी जे झाडं वगैरे मिळतात ते शो टाईपसाठी, तर ते पण आहे त्यांच्या अवेलेबल. आणि त्याचं नियोजन कसं आहे ते पण जाणून घेऊ त्यांच्याकडून. आणि जर कोणाला पाहिजे असतील तर त्यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे आणि ते बुक पण करू शकता आणि गार्डनिंगसाठी कॉन्टॅक्ट पण करू शकता त्यांना. आणि मित्रांनो समोर बघताय पूर्ण गार्डनिंगचं झाडं वगैरे जे डेकोरेशनसाठी किंवा मग आपण एक घरासमोर लावतो त्या पद्धतीचे सगळंच झाडं त्यांच्याकडे मिळतात. आणि फळझाडं पण आहे, फक्त गार्डनिंगचे नाही आहेत, तर फळझाडं पण आहे, केळीचे, चिकू, आंबे आणि लिंबू वगैरे, नारळ, सर्व सर्व प्रकारचे तुम्हाला इकडं हे झाडं पण भेटून जातील. पाठीमागं बघू शकता फुल जास्त स्टॉक आहे त्यांच्याकडं. तर मित्रांनो पूर्ण या जे गार्डनिंगचे झाडं वगैरे आहेत त्यामध्ये एक पूर्ण अँटिक झाड म्हणून वाटलं आहे आणि हे आहे रक्तचंदनच झाड. आणि तुम्ही पुष्पा पिक्चर बघितलंच असेल, लाल चंदन, याला लाल चंदन म्हणतात. आणि याच्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊ बापू कडून.
तर बापू भाऊ, लाल चंदनाचं काय सीन आहे नेमकी, काय म्हणजे काय फायदा याचा?
लाल चंदन आणि सफेद चंदन असे दोन प्रकार आहे चंदनामध्ये. सफेद चंदन हे सुगंधी म्हणून त्याचा यूज केला जातो, म्हणजे सुगंधी द्रव्य, सुगंधी अत्तर, अगरबत्तीमध्ये सफेद चंदनचा यूज केला जातो.
अच्छा,
आणि जे लाल चंदन आहे याच्या औषधी गुणधर्म आहे, त्याच्यामुळे औषधामध्ये याचा यूज केला जातो. आणि याचं जर म्हटलं तुम्ही त्याचा जो काढण्याचा कालावधी समजायचा म्हणतो ना आपण, जे औषध काढण्याचं किंवा लाकूड काढायचं आपला मधला गाभा वगैरे, ते 17 ते 18 वर्षाचं आहे. सफेद चंदनपेक्षा 5-6 वर्षांनी जास्त आहे.
म्हणजे 17-18 वर्ष धरून चालायचं, पण तेवढा प्रॉफिट पण असेल या झाडांमधून.
हा, कमीत कमी तेवढं लागतं त्याला त्यासाठी. हो, प्रॉफिट आहे त्याच्यामध्ये.
तर मग हे तेच झाड आहे का जे पुष्पा पिक्चरमध्ये दाखवले लाल चंदन?
बरोबर बरोबर, हे त्याच पिक्चर मधलं म्हणतो ना आपण, रक्तचंदन हे जे आहे ते पुष्पा पिक्चर मधलं जे.
हां हां, पण त्यांनी साऊथमध्ये दाखवलंय, आपल्याकडे होईल का मध्ये असं?
आता तो जर भाग म्हटला ना साऊथ मधला, मूळ हा ज्या झाडांचा म्हटलं ना भाग, तर त्या साईडचा आहे, तिथं ते झाडे चांगल्या प्रकारे ग्रो होतात आणि तिथंच ते रक्तचंदन जास्त प्रमाणात वाढवलं जातं आणि त्याचं उत्पादन घेतलं जातं. असं आपल्याकडे होऊ शकतं, काही अडचण नाही.
आपल्या इकडे होईल का, काय वाटतं महाराष्ट्रामध्ये?
हो हो, होऊ शकतं.
तर मित्रांनो, या साई नर्सरीमध्ये तुम्हाला पुष्पा पिक्चरमधले पण झाडं भेटून जातील जे लाल चंदन म्हणून आहे. तर अशी फेमस नर्सरी आहे. आणि जर कोणाला इथं रोप बुक करायचे असतील, टोमॅटो, फ्लावर, कोबी, भरपूर सारे व्हरायटीचे रोपं इथे भेटतील. आणि तुम्ही gardanig साठी पण कॉन्टॅक्ट करू शकता. इथं सर्व प्रकारचे झाडं उपलब्ध. gardanig साठी जे लॉन वापरलं जातं आणि त्याचे प्रोजेक्टसुद्धा ते घेतात, त्याचेसुद्धा कॉन्ट्रॅक्ट ते घेतात. आणि त्यांनी भरपूर आत्तापर्यंत कामं केलेले असे लॉनचे, तर ते पण ते कामं करतात. तर त्यासाठी जर तुम्हाला हे सर्व पाहिजे असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो तुम्हाला मी. तर बाबू भाऊ, तुमच्याकडं रोप बुक करण्यासाठी किंवा नर्सरीचे कॉन्टॅक्ट करण्यासाठी किंवा लॉन वगैरे लावण्यासाठी तर तुमचं काही कॉन्टॅक्ट वगैरे भेटेल का आपल्या सबस्क्राईब लोकांना किंवा शेतकरी मित्रांना?
हो, घेऊ शकता ना. माझा संपर्क क्रमांक आहे 9970954444.
आणि ॲड्रेस काय आपल्या नर्सरीचा?
आपली नर्सरी वलखेड गाव आहे ना, म्हणजे दिंडोरी तालुक्यातलं वलखेड गाव. तर गावामध्ये राहिला तुम्ही तर गावामध्ये मोबाईल टावर आहे, तिथून एक 200 मीटरच्या अंतरावरती आपली नर्सरी.
अच्छा सर, कुठले आपले शेतकरी वगैरे बुकिंगसाठी आले तर त्यांना यायला तकलीफ नको व्हायला त्यासाठी.
हो हो.
म्हणून अशी छोटा प्रोजेक्ट पण बडा धमाका अशी नर्सरी, साई नर्सरी. तर इथं आपण आज पूर्ण एक्सप्लोर केलं आहे, रोपाची लागवड वगैरे कशी करता, बुकिंग कशी करता आणि कोणते कोणते रोपं यांच्याकडे अवेलेबल आणि नर्सरी कोणती आहे जे आपले डेकोरेशनचे झाडं वगैरे, गार्डनिंग वगैरे सर्व प्रकारचे त्यांच्याकडे अवेलेबल आहे. आणि ते स्वतः कॉन्ट्रॅक्ट घेतात गार्डन डेव्हलपमेंटचे आणि त्यांच्याकडे सर्वच हत्यार अवेलेबल आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बापू भाऊ यांना कॉन्टॅक्ट करा. आपले रोपांसाठी, गार्डनिंगसाठी कुठलंही काम असू द्या तुमच्यावालं, ते नक्कीच करून देतील. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. आणि परत भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.